नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत आहेत ना? तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. काय झालं इच्छा? आता सध्या दोन आहेत तर दोनच आहे ना, दे. कशा आहात? बघा माझं काम चालू आहे बरं का. बा माझी ना मका सोलायचं काम चालू आहे. हे बघा चालू आहे आपलं, आपण दररोजचं जितकं होईल तितकं सकाळपासून चालू करायचं. सिटकॉन म्हणतात त्याला, गोड मका आहे ती, मधुमका गोड. इकडे त्याला सिटकॉन म्हणतात, आमच्या भागामध्ये त्याला मकाच म्हणतात. हे पहा असं सोलावं लागतं बघा, अशी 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 सोलते मी. चालू आहे. चला माझ्या पोरींना मी किती वेळ झाला आवाज देते, ते काय काय करायला काय माहिती, मी तुम्हाला दाखवते बघा काय करतात. पाहते आता, वेळचा आवाज देते मी. चाहत पहा इच्छा काय करते? ए बाई काय चालू आहे?
पाववडा तळते.
ए बाई अवघडच आहे. असा पावडा तळीत का? बघू द्या आम्हाला. बाहेर खायला अगं नसते, वरतून नसते टाकत, बाहेर खायला जायची गरजच नाही मग तर. असा पावडा जर तळायला लागली तर. अपेक्षा तू काय करते?
बनवते.
दोघी दोघी जणी
मग
पहा, दोघी दोघी जणीचा आयता हाताखाली खायला मजा येते बरा. असं कोणीतरी दररोज मला करून दिलं तर मजा येईन का हो मित्रांनो? असं दररोज पोरींना करून द्यायला पाहिजे का नाही?
तळलं.
नाही, आणखीन एक साईड तळा, व्यवस्थित तळा पा. कुणा कुणाला बनवले?
मामा मामी वरत आणि आपल्या घरातले.
घरातल्यांना? आपला व्हिडिओ पाहते त्यांना नाही का?
या ना खायला मग.
नाही म्हणलं का त्यांना नाही द्यायचं. बघा आता ह्या कशा वडापाव करतात, याव खायला. त्यांचा वडापाव पा कसा झालाय. आयता खायला मजा थोडी वेगळीच असते
धर तुझे.
नाही का? दोन दोन पोरींच्या हातचं. हे बघा पोरी मोठ्या झाल्या ना मम्मीला मदत होतात, असं देतात आयतं करून खायला. आणि याच जागी जर पोरं असते तर त्यांच्या पप्पाला मदत केली असती, तुमच्या दाजींना मदत केली असती त्यांनी. त्यांनी तुमच्या दाजीच्या हाताखाली गेला असता ना तो कामाला.
पडलं पडलं.
पोरगं मोठं झालं की बापाला मदत होती, आणि पोरी मोठ्या झाल्या आईला मदत करतात त्या. म्हणजे पोरं दोघांनाही मदत करतात असं.
बघा आता आई तर पोरींच्या हातची खायची मजाच वेगळी आहे. मला दररोज देत जा गं असं, मी काम कर जाईन. मला जर तुम्ही असं आयतं दिलं खायला तर
नाही सांगितलं सगळं. आमचा हात दुखू राहिला तरी आम्ही करू राहिलो.
काय गरज आहे का मग खायची मजा का हो? खायला यांना आवडतं, यांना वडापाव लागतं खायला, आणि मला सांगा आता की आम्ही आयतं द्यायला लागलो म्हणजे मी जसं काय यांना करायला सांगितलंय, त्यांनाच खायचं होतं, त्यांनी त्यांचं केलंय आणि मला देऊ राहिले त्या. मी आवाज देते कवाच झालं यांना बाहेर या बाहेर या, म्हणून मी आले मधी. बरं द्या लवकर, झालं असलं तर द्या आम्हाला खायला,
बसली काय हे तुझं
एक एकच द्या.
नका खाऊ, राहू द्या, आम्ही खातो. एक एकच खा.
वडापाव सापडला तर वडापाव खाऊ.
चहा चहाच आहे की चालते.
आता या मित्रांनो, हे बघा छान छान असा वडा दिसतो का, असा वडापाव केलाय.
काय काय आणू?
आता खाते आता मी, जाऊ दे आपल्याला आई तर खायला भेटतंय ना, खावा गपचीप कसं का असा ना आपलं काम करीत करीत.
काय आणू?
चहात आता पहा, आता आमचा चहात काय करतो, चहात काय करतो त्यांना म्हण या खायला, या खायला. बाई टमाटे स्वस्त सगळं तोंडच भरवले टमाटे श्वासनं. ही गंदा. पहा आता वडापाव खायची पद्धत आमची. काय खातो वडापाव?
वडापाव.
कोणी बनवलं चहा?
श्रीगंधा कोणी बनवले वडापाव?
तिथे
दीदीना कसे झाले तर? छान झाले तर या म्हणा त्यांना खायला.
या म्हणलं खायला.
काय
खाय
काय खायला या?
वडापाव.
वडापाव. बघा हो वडापाव खायला बोलवते. जाऊ दे आपलं काम करीत करीत, आपलं असं काम करीत करीत खावा आपला वडापाव. आपली मका सोलत सोलत. चला तुम्हाला कसा वाटला आमचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आता मी वडापाव बी खाते आणि हे माझं काम बी चालू आहे. चला तर मग बाय.
तू दोन वडापाव घेतले?
एकच आणलाय बाई मी.
खाय ना मग. चहाची डिश घेऊन आले हा तुला.
पाय तर आणली तिनं खायला. खावा आपलं जाऊ द्या कसं का असा ना. आई तर खाण्यात मजा वेगळी आहे. लहानपणी आपण आईच्या हातचं खातो आणि त्याच्यानंतर काही दिवस आपल्यालाच करून खावं लागतं. त्याच्यानंतर पोरं पोरी मोठ्या झाल्या की पोरींच्या हातचं खायला मजाच वेगळी येते. जसं आईच्या हातचं खायला मजा येते का हो तसं. चला खाते मी, कसं झालं आहे ते नक्कीच सांगा. पा पाववडा पण तळला आहे तिनं, पाववडे पण येतं. चला तर मग बाय. आमचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून.